हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही सगळेजण? नक्कीच मस्त असाल. आणि आज तुम्हाला दिसतंय की ब्लॉग स्टार्टिंगला परम नाही आहे, तर परम गेलेला त्याच्या पप्पांसोबत कंपनीमध्ये पेमेंट वाटण्यासाठी. त्यामुळे आज मी थोडी निवांत बसून, बाहेर बसून ब्लॉग स्टार्टिंग करते. म्हटलं चला, दोघं पण घरात नाही आहे, शिवाय पण घरात नाही आहे आणि परम पण घरात नाही आहे, त्यामुळे खूप मस्त अशी शांतता आहे. आता बसले थोडा वेळ बाहेर, कारण आज आहे चतुर्थी. आज काही स्वयंपाकाचा ताण नाही आहे, नुसता साबुदाणाच परतवायचा आहे. त्यामुळे म्हटलं चला थोडं शांत बसूया आणि ब्लॉग स्टार्टिंग करूया. चला तर मग आजच्या दिवसभरात काय काय होतं, कसं होतं, सगळं तुमच्यासोबत शेअर करेन. आणि तुम्हाला याच परम नाही आहे तर चुकल्या चुकल्यासारखं वाटत असेल. तो आला का तुम्हाला दाखवते मी की तो कसा ऑफिसमध्ये गेलेला पेमेंट वाटायला वगैरे. जो तिथला व्हिडिओ केला आहो मी तर तो नक्की शेअर करेन, आणि नसेल केला तर घरी येतानाच त्याचा व्हिडिओ मी नक्की घेईन. चला तर मग आता दोघं मुलं नाही आहे म्हणून थोडा वेळ घरातले एक्स्ट्रा कामं आहे ते आवरून घेते ती येईपर्यंत. नंतर पुन्हा जायचं आहे मला शिवायला ट्युशनला सोडायला. चलो. हे एक आलं आहे स्कूलमध्ये जाऊन, आता दुसरं कुठे ना ते सांगते. हे परत चालला का स्कूलमध्ये? अरे वा वा वा, बाय बाय शिवाय.
हाय किरण.
कुठे गेला होता तू?
ऑफिस.
पेमेंट वाटले?
हो.
बाय ग, माझी सोनी किती थकली. दे माझ्याकडे दे बॅग. बापरे, किती पैसे वाटले? दोन पैसे. कोणाला वाटले?
नोट का चिल्लर?
त्रास दिला का परमाने? पमाचे क्रॉक राहिले, पमाचे क्रॉक. आणि इकडे बघ, मी काढून देते तुझे क्रॉक. हात पाय वर कर. कसे पैसे वाटले तू सगळ्यांना?
दोन.
दोन पैसे?
दोन पैसे.
अजून कोण कोण भेटलं तुला?
दोन.
अजून कोण कोण भेटलं?
दोन.
हो का? तू काय पेमेंट दिले सगळ्यांना? ज्यूस प्यायचे? आज मला घरात 2 तास शांतता होती. हे मोठं गेलेलं होतं शाळेत, परम गेलेला होता पेमेंट वाटायला, आणि घरात आल्या आल्या गोंधळ सुरू. कुठे गेला? कुठे तुझा ज्यूस? ज्यूस पप्पांकडे ना, चल देते मी तुला. तर येता येता ते घेऊन आले ऊसाचा रस. आल्या आल्या त्यांचा सुरू. जा याच्यामध्ये पी जा. हा जा. तू कसा पेमेंट वाटला पम्मा? परम आज गेलेला होता कंपनीत, आज होते पेमेंट. तो तो सांगतोय मी पेमेंट वाटून आलो. पम्मा, पप्पांनी पैसे वाटले का तू वाटले?
पप्पांना सांग फुलून देते बघ, पप्पांना सांगेल पाहू आता. पप्पांना लगेच ज्यूस ज्यूस. चला आता आहे चतुर्थी, करतो आम्ही फराळ आणि बाकीचं करते मी थोड्याच वेळात तुमच्यासोबत शेअर. आता आलेला आहे परम, परमलाही जेव घालते काहीतरी. किती वेळचा गेलेला होता पोरगा, 11:30 वाजेचा गेलेला होता. चलो थोड्या वेळात भेटू. हो जय जय बाप्पा. आता घड्याळात वाजले 5. आमचं अचानक ठरलं की आपण जाऊया होळीच्या फोटोशूटसाठी, कारण आमच्या नाशिकची रंगपंचमी ही अजून 19 तारखेला आहे, म्हणजे होळीनंतर 8 दिवसांनी येते. त्यामुळे आम्ही आत्ता फोटोशूट करायचं ठरवलं अचानक. मग चला तर जाऊया तिकडे. जास्त काही नाही, एक दोनच व्हिडिओज करायचे फक्त, कारण 6 वाजता शिवायची ट्युशन सुटणार आहे, तर लगेच मला 6 वाजता तिकडे पण घ्यायला जायचं आहे. तर चला मग आता बडबड बंद करून मी आवरायला घेते, पटकन आवरते आणि मग तुम्हाला दाखवते की मी फायनल रेडी कशी झाली आहे. चला मग जाऊ. चला झाली मी फायनल रेडी. रेडी म्हणजे काय नाही, फक्त लिपस्टिक लावली आहे, बाकी मेकअप शाकअप काय नाही. चलो आता पटकन जाऊ, कारण 5:15 वाजत आले. आणि हां, तुम्हाला एक दाखवायचं राहिलं आहे, ते मी गाडीत बसली का तुम्हाला दाखवते की मी काय जुगाड केलेला आहे. चलो अभी निकलते हैं और थोड़ी देर में मिलते हैं. हो ना पमा? चला आलो आम्ही फायनली व्हिडिओसाठी. आज पण आहे सोबत राजा. चला आपले ते हे काढून घेऊ स्मोक, मिशोवरून ऑर्डर केलेलेत.
जरा एकच काढणार आता काही
आता दोन ना स्टार्टिंग, दोन स्मोक घ्या कुठले.
कोणते घ्यायचे? दोन घे.
आता कलर काय आपल्याला समजणार नाही कोणते. हे बघा, हा केला आहे जुगाड कलरसाठी. बघूया, फर्स्ट टाइम ट्राय करतोय आम्ही. असं आमचं सुरू झालं होतं शूट. शूट करण्यासाठी आम्ही सगळे सेटअप बनवून घेतला होता आणि व्हिडिओ म्हणजे असा करायचा होता की पूर्ण गाडीवर पुढे बसून, आणि म्हणजे खूप सारी मेहनत चालू होती आमची, सगळं चाललेलं, पण ऐन टायमावर ते कलर्समुळे थोडे हे झालेलं. हे बघा, हे कलर्स आहे ना चालू होत होते, लगेच संपून जात होते आणि व्हिडिओ शूट करायच्या आधीच ते संपतही होते. आणि बघा त्यांचा धूर पण किती कमी आहे, म्हणजे जसं आम्हाला हवं होतं ना असं खूप सारा धूर, खूप सारा कलर, तसं काहीच नव्हतं होत. आणि जर हा व्हिडिओ जर बनला असता ना तर एक नंबर दिसला असता. पण ठीक आहे, बघा आम्ही ते म्हणजे काढायचा प्रयत्न करत होतो, खरंच संपलंय का बाकी आहे, खरंच आम्हाला काही कळत नव्हतं. खरंच ऑनलाईन आहे ना प्रोडक्ट मागवून मी खूप फसले आणि असं माझ्यासोबत फर्स्ट टाईम झालं की ऑनलाईनमध्ये एवढं हे झालेलं आहे. आणि आमचं तर इथं चाललेलंच होतं की थोडंफार तरी आपल्याला शूट म्हणजे घेता आलं पाहिजे, 2-3 सेकंदांचं तरी झालं तरी भरपूर.
ओ बेटा, पण काही असो, माझं तर गाडीवर बसून फिरायची खूप मजा चाललेली. हे बघ पम्मा, कसे कलर निघत होते ना. मी कधी गाडीवर असं बसून शूट केलेलं नव्हतं आणि पुढे बसलेलीही नव्हती. हां, आणि हे एक कलर आहे की जो लास्टचा होता आणि तोच चांगला चालू होता. मग म्हटलं अरे बापरे, आता नेमकं साईडचा शॉर्ट झाला आणि त्यानंतर आणि ते सुरू झालं परमचं फोटोशूट. परमला पण सनरूफमध्ये उभं राहून फोटोज वगैरे काढायचे होते, त्यामुळे चालू. पण परम पण कुठे नीट काढत होता. बघ परम कसा आगाऊपणा करत होता, जसा आता करतोय. त्याला पण आम्ही बोलून बोलून थकलो की परम इकडे बघ, इकडे बघ, पण परम कुठे बघतो. हो ना पम्मा? पम्मा पण खूप आगाऊपणा करत होता.
ते जास्त आलं.
अरे आता याचा पण खूपच चालू आहे आता काही तरी. आता बघा किती येते. जेव्हा पाहिजे तेव्हा चालत नव्हते ना, आता बघा किती दूर येतोय. असंच असतं का रे राजा?
आलं का लक्षात?
ओ.
ऑनलाईनचा काय फायदा नाही.
कलर तोंडाला लावून घे, चिपकून घे. इथून इकडून फोटो काढून घे, व्हिडिओ काय फोटो ऍड करून व्हिडिओ होऊन जाईल.
बापरे, इथे चाललंय परमचं फोटोशूट.
परी इकडे बघ.
परम.
परी इकडे बघ.
वा वा, स्माईल.
हस.
कशा असते तू? तू दात दाखव ना, टीथ दाखव, टीथ. अरे वा, किती छान आहे बाबा माझ्या पम्मा. डायरेक्ट सी फेसवरनच.
आता हे जर आपण आणले असते ना, सरळ हा जरा सरळ कर.
मला वाटलं तुम्ही ऑनलाईन मागवले तर ते दुकानातून गेले
हा जरा
ऑनलाईनच आहे ना,
असते.
सरळ कर. हा.
ते एवढे चालले होते ना भाऊ, नगरला गेलो होतो ना लग्नाला.
ऑनलाईनच.
हा, मी सांगतो ना तुला, हे जर आपण आणले असते ना, असे आणले तसे आणले, असं झालं तसं झालं, म्हणून त्याची थोबड रंगायचं थोडं, म्हणजे वाटेल
बाबा मी पहिले
झाले.
होळी खेळली.
रंगपंचमीला गरज नाही लावायची.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. याला मोठा ए थांब.
कोणता कलर आहे पाहिला का तो?
नाही, नको.
ओ नाही, टिळा टुळा नाही या.
नाही तुझ्या आईची पागल, एकदम अँटिक दिसेल पाहिजे काहीतरी. आता आता जमलं.
ते नाकावरचं पुसा पहिले, ते नाकावरचं पुसा.
डायरेक्ट भैया लोकांसारखं. का हो भैया लोकांसारखं.
हा भाई, का भैया तो हर काय चलत हो.
कसं तुझं तोंड पहिले दाखव मला. पहिले तोंड दाखव.
एकदम भारी दिसतं. मी काय बोललो तुला, तर पुढे दिसत. हा काय बेटा,
काय रे हे काय पण?
बघा तुम्ही.
काय लावा तुला लावू नाही बेटा, तू नाही लहान आहे तो.
हा आला का आता तरी पुसाव. आता या दोघांचे झाले व्हिडिओ सुरू.
ते माझ्याकडे बघतच नाही हो.
अरे त्या काकाकडे बघायचं नाही इकडे.
अरे अरे अरे, परत रिटेक, रिवर्स जा रिवर्स.
काकाकडे बघा.
परत एकदा सुरू झालंय.
वरती बाय वरती.
स्माईल परम. वा वा, माझं तर राहिलंय बाजूला, काही माझा काही व्हिडिओ झालेला नाही. आलो घरी, आवरलं सगळं, तरी घड्याळात वाजलेत 6:30. पण इतका संताप होतोय ना, इतका पोपट झाला आहे यार आज, विचारूच नका. ते ऑनलाईन मागवलेले फॉग कलर, ते पहिले दोन तर एकदम खराब निघाले आणि नंतरचे निघाले तर ते जेमतेम 2 सेकंद 1 सेकंदच होत होते. आता कसा व्हिडिओ बनेल आणि कसा नाही, खरंच इतकं हे वैताग आला आहे ना, म्हणजे जाऊनसुद्धा माझं काहीच चीज नाही झालं आहे. पण ठीक आहे, जाऊ द्या, माझं तर झालं नाही, पण परमचे आणि त्याच्या पप्पांचे व्हिडिओ छान बनले. माझं तर रंगपंचमीचा मागच्या वर्षी पण हीच स्थिती झाली होती की चांगले व्हिडिओज बनले नव्हते रंगपंचमीचे, आणि यावर्षी पण तेच झालं की ते फॉग चांगले निघाले नाही. खरंच यार खूप मला इतकं मूड ऑफ झाला ना, म्हटलं यार एक व्हिडिओसुद्धा नीट बनला नाही रंगपंचमीचा. ठीक आहे, जाऊ द्या, होतंय चालतंय. नेक्स्ट रंगपंचमीला थोडे चांगले कलरचे फॉग आणू, अजून चांगलं होईल. चला आता वाजलेत 6:30, मला करायचा आहे स्वयंपाक. आज आहे चतुर्थी, त्यामुळे सगळं बनवायचं आहे, वरण भात भाजी पोळी. चला जाऊ द्या, ठीक आहे, होतं कधीतरी. आवरलं माझं सगळं, स्वयंपाक वगैरे झाला आणि आता वाजत आले आहेत 8. चला दाखवते मी तुम्हाला मी काय काय बनवलं. इकडे दूध तापवलं, जे आमच्याकडे संध्याकाळी दूध येतं. याच्यामध्ये बनवलंय शेवगा, इकडे बनवलं वरण आणि आई सकाळचे वेपर्स पडलेले इथे डब्यात बनवल्या पोळ्या. इकडे ठेवला आहे कुकर, आता लावायचा आहे मला भात. ॲक्च्युली भात मी थोडा उशिरा लावते कारण तो गरमच चांगला वाटतो, आणि तरी आहोंना यायला अजून 1-1.5 तास आहे, म्हणजे 9, 9:30. परम काय चाललंय तुमचं इकडे? लवकर तिकडे चल. शिवाय तू बाथरूममध्ये पाणी पाणी खेळू नका, बाहेर निघ सांगते मी, पटकन बाहेर निघ. हे पोरं इतक्या वैताग देतात ना, त्याच्यात हा परंपरा सायकलवर बसून दाखव कशी सायकल चालवतो बस. परम बघा बरं का कशी सायकल चालवतो. बतलो नीट बत ना मग, नीट बत, हा नीट बस, असं कर, पॅन्डल मार. अरे हुशार आहे आमच्या परम. दादाने घातलं, हा, मार पॅन्डल मारून दाखव त्यांना. जा सायकल सायकल खेळत जा. तर झालं काय, आता सगळं आवरलंय, आता द्यायचंय मला परमला जेवायला. परम 8, 8:15 जेवतो. शिवाय अरे नको ना, 2 मिनिटं मला.
मला दाखवायची.
हे देखो, ऐसा लेने का.
परम ओरडायचं नाही, चला जा.
हॅलो, येतच नाही पाणी.
हा बरं झालं, पोपट झाला तुझा पण. जा शिवाय प्लीज तिकडे जा हा आता.
हॅलो.
बोल. ओके ठीक आहे, जा आता,
बाय.
बस जा आता जा. तर केलेलो आम्ही शूटसाठी, तिथे थोडासा पोपट झाला आहे,
पोपट झाला. त्याच्यामध्ये आम्ही ते कलर्स मागवले, त्याच्यामध्ये कलर्स चालूच नाही झाले.
पण एवढा पण पोपट नाही झालेला आहे, कारण त्याच्यामध्ये अरे शिवाय नको, घर ओलं होत आहे शिवाय मी.
मम्मा ये बाई, माझे रे ते हे घे. अगं आपण चालू नाही करत आहे. निश्चय.
तर एवढा पण पोपट झालेला नाही आहे. माझा नाही चांगला व्हिडिओ आला, म्हणजे रंगपंचमीचा व्हिडिओ नाही बनला, पण मग परमचे व्हिडिओ आणि त्याच्या पप्पांचे व्हिडिओ खूप छान बनलेत.
एक मिनिट मम्मी,
ते तुम्हाला
उद्या बर्थडेला येते परमच्या.
शॉर्ट्समध्ये आणि इंस्टाग्रामवर दिसतीलच की कसे व्हिडिओ बनलेत. पण ठीक आहे, कधीतरी आपण ऑनलाईन मागवलेला माल हा फसू शकतो, असं तर नाही ना की सगळंच चांगलं येईल. चालतंय, कधीतरी होतं असं. पण तरी ते पूर्ण व्हिडिओ काय मी म्हणजे वेस्ट नाही जाऊ देणार. त्याच्यातून कुठले चांगले शॉर्ट्स येत आहेत का, जिथे कलर दिसतोय का, ते नक्की बघायचा प्रयत्न करेल.
मम्मी
ओ माझं ना आज डोकं दुखायला लागलं आरशिवाय, त्यामुळे ते केससुद्धा बांधून ठेवावंसं वाटत नाही आहे.
एक मिनिट दाखवतो तुला.
2 मिनटं मला बोलू दे.
हे पाहिजे नाकातून पाणी ते हे गोल दिसते का?
हां ठीक आहे, जा. तर बघू आपण त्याच्यातून व्हिडिओ बनतो का एखादा रंगपंचमीचा, कारण आमच्या नाशिकची रंगपंचमी अजून बाकी आहे. चला तर मग, आणि तुम्हाला तिथलं शूट कसं वाटलं तेही मला नक्की कमेंट करा.
तुला
शिवाय अरे नको ना, हे पोरं ना 2 मिनटं सुद्धा शांततेत बोलू देत नाही, खरंच ना.
माझे तुला देऊ का दुसरं? तुझं देऊ
तर तुम्हाला तिथले शूट्सचे थोडे थोडे व्हिडिओ घेतलेले आहे मी, कसे वाटतात नक्की सांगा.
थांबा.
आणि जर ते ऑनलाईन मागवलेले कलर्स म्हणजे एकदम छान निघाले असते ना, तर व्हिडिओ खूप भारी बनला असता आणि बनवण्याचा आम्ही प्रयत्न पण केला असता, पण काय करणार, ते फॉगच खराब निघाले, कारण ते फक्त 2-2 सेकंद चालत होते.
मामा ते जाऊ दे सोड. हे बाई हे घे.
ठीक आहे, असू द्या, होतं कधीतरी, सगळा अनुभव भेटला पाहिजे. आणि मलाही नव्हतं माहिती की ते फॉग ऑनलाईन खराब निघतील, नाही तर मी शॉपमध्ये जाऊनच खरेदी केले असते. ठीक आहे, चला होतंय. चला तर मग, आणि हां एक सांगायचं विसरली की उद्याचा ब्लॉग बघायला अजिबात विसरू नका, कारण उद्या आहे परमचा बड्डे 18 मार्च आणि आमची ॲनिव्हर्सरी.
माझे बर्थडे, माझे बर्थडे.
हां, तुझ्याच बड्डे.
मम्मी, तू विसरून गेली, तू सरप्राईज देणार होती त्यांना.
आणि आमची ॲनिव्हर्सरी 18 मार्च आणि परमचा बड्डे.
मम्मी, हे तुझं हॅपी होली.
हॅपी होली नाही बाबडे, आता होली गेली.
Happy birthday.
परमचा आहे हॅपी बड्डे. तर एकाच दिवशी आहे परमचा बड्डे आणि आमची ॲनिव्हर्सरी. तर उद्याचा ब्लॉग बघायला अजिबात विसरू नका. तुम्हाला सगळे दिसतील ब्लॉगमध्ये, माझे सासरचे, माहेरचे सगळे इकडे बड्डे सेलिब्रेट करायला येतील. खूप मोठं सेलिब्रेशन असतंय आमच्याकडे 18 मार्चला. तर बघू, अजून तर काही विचार केलेला नाही आहे की सेलिब्रेशन कसं होईल, काय होईल, पण नक्की तुमच्यासोबत शेअर करेल. चला तर मग आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला अजिबात विसरू नका आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय, गुड नाईट.
मी वाईट.